नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण Ajintha Leni येथे जाणार आहोत. छत्रपती संभाजीनगरपासून एकशे दोन किमी अंतरावर असलेले रमणीय आणि दृष्टीसौंदर्याने नटलेल्या एका प्रचंड नालाकार घड्याळीमध्ये खडकात कोरलेली Ajintha Leni वसलेली आहे. बौद्ध वास्तुशास्त्र, भिंतीचित्रे आणि शिल्पकलेने आदर्श नमुने म्हणून गणल्या जाणाऱ्या या लेणीमध्ये भगवान बुद्धाला अर्पण केलेले चैत्य दालने व प्रार्थनागृहे आणि ध्यान व धार्मिक साधनासाठी बौद्ध भिक्खू वापरत असलेले विहार किंवा आश्रम याचा समावेश आहे. लेण्यामधील भिंती आणि छतावर चित्कारलेल्या सुंदर चित्रामधून भगवान बुद्धाच्या जीवनातील विविध प्रसंग आणि बौद्ध देवदेवते यांचे व्यापक चित्रण केलेले आढळते. विशेष लक्षणीय म्हणून नमूद करण्याऐवजी चित्रामध्ये बौद्ध सत्वाच्या वेगवेगळ्या आकारात अशा भगवान गौतम बुद्धाच्या मूर्त्या आपणास पाहायला भेटतात भिंतीवरती. जवळपास सातशे वर्षे वापरात असलेली Ajintha Leni काहीशी अचानक सोडून दिली गेलेली दिसते. त्यानंतर जवळपास एक हजार वर्षाहून
ही आहे Ajintha Leni आणि इथनं आता चालू झालेला आहे आपला प्रवास हे पायऱ्यावर जाण्याकरता. खूप असं रम्य वातावरण आहे इकडं, एकदम मस्त. चला तर आपण आपल्या प्रवासाला करू सुरुवात. हे एकदम सुंदर अशा हे पाहू शकता तुम्ही इकडं पावसाळ्यामध्ये इकडं बघायला खूप सुंदर असं आहे वातावरण. आपण आता जात आहोत लेण्याकडे, पण चढाई खूप आहे इकडं वरती, खूप म्हणजे खूप. आणि समोर तसा एक राऊंड आहे आणि नंतर तिकडं इकडनं शॉर्टकट आहे असं वाटतं खालती. फर्स्ट टाइम व्हिजिट या बारला. सुंदर असा दरा आणि तिकडे लेणी आहे.
चलो बहुत फोटो मिलेगा आगे.
झालं, इथून चालू हे कोरीव काम. वा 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 वा, हे पहा, सुंदर असं चित्रलेखन आहे इथं. एक संभाळ असं नक्षीकाम आहे. खूप खूप वर्षापूर्वीचे आहे ते, अजून काही खराब झालेले नाहीत. हे इथून नाही का? ठीक आहे, thank you. Okay. सुंदर असा नजारा, एकदम छान. आपण लेणी नंबर तीनला आलो आता. आणि एवढी मोठी लेणी आहे, काही कॅमेऱ्यामध्ये पण नाही येत आहे. बघा, हे बघा, पूर्ण दगड को कोरून कोरली, त्याच्यामध्ये असे मस्त असे लेणे बनवले आहेत, म्हणजेच गुफा. खूप उंच असा आहे, तर आपला अख्खा दिवस जाईल त्यामध्येच बघण्यामध्येच. खूप सुंदर. हे बघा, जाऊन बघू शकता तुम्ही, इथं पाण्याची व्यवस्था पण केलेली आहे पिण्याकरता. हे पहा, गुफा कशी खोललेली आहे.
आपण लेण्यांची शूटिंग करत असताना तेथील गार्ड्स आपणास म्हणजे शूटिंग करू देत नव्हते. फोटो वगैरे काढा फक्त आणि व्हिडिओ करू नका. आतमध्ये आपल्याला बिलकुल व्हिडिओ करू दिले नाहीत. मी थोडी थोडी केली आपल्याला माहिती घेण्यासाठी, पण एकदा नक्की तुम्ही अजिंठा वेळ लेणी इथं भेट द्या. खूप सारा इतिहास इथं आहे. हे बघा, छोटे छोटे नक्षीकामं कसे भिंतीवर दिसत आहेत आपणास आणि खिडकीच्या याच्यावर छोटे छोटे असे डिझाईन केलेली आहे. कालांतराने काही मूर्तीची पडझड होताना आपणास दिसते इथं. हे बघा, चौकटीवर किती सुंदर असं नक्षीकाम केलेले आपणास पाहायला मिळते इथे. हे पहा, हे बघा दरवाजावर, सॉरी डोरवर प्राण्यांचे वगैरे चित्र आहे तिथं. खूप सुंदर असं.
आणि प्रत्येक लेणीला असं विशेष एक महत्त्व आहे. वरी जर दिसत असेल आपल्याला हे तीन, त्याच्यात गौतम बुद्धाचे मूर्ती आहेत छोट्या छोट्या. आणि हे साईडला हरण वगैरे कशाचं तरी चित्र आहे. हे पहा इथं किती सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे. गौतम बुद्ध आणि तिथं द्वारपाल दिसत आहेत. हे खिडकीवर बघा, छोटं असं नक्षीकाम जसं वाटते का लाकडावर केलेलं नक्षीकाम दिसत आहे आपणास इथे. पण हे दगडावर केलेले एवढं सूक्ष्म आणि एवढं बारीकीने केलेले काम दिसते ना आपणास इथं, खूप बारीक.
बघायला गेलं तर एक दिवस पण नाही पुरी होणार, एवढं असं सुंदर आहे. हे आपण आले लेणी नंबर चारला. मधामध्ये कॅमेरा अलाउड नाही. आणि हे मधातील दृश्य हे पहा, आतमधून खूप इथं फॉरेनर पण व्हिजिट करत आहेत सध्या. आतमध्ये कॅमेरा not allowed. Okay, आपण इथून करूया बंद. आपण आतमध्ये घेऊया फोटो. खूप सुंदर असा नजारा आहे, पाहू शकता तुम्ही लेणी. आतमध्ये मोबाईल not allowed, म्हणजे फोटो काढा फक्त, शूटिंग करू नका असं म्हणतायत. आणि हे बघा नक्षीकाम एकदम भारी, खूप सुंदर असं. हे आपण आता वरी जात आहे. दोन मजली लेणी आहे. हे आपण दुसऱ्या मजल्यावरची लेणी खूप असं सुंदर आहे. हे पहा, हे आहे लेणी. खालच्या मजल्यावर एक आहे आणि वरी एक आहे. दुसऱ्या मजल्यावरची लेणी आहे ही. नक्षीकाम पहा, असं बारीक असं बनवलेलं आहे.
गौतम बुद्धाच्या खूप अशा साऱ्या मूर्ती आहेत तिथं आणि खूप मोठमोठे आहेत. काही फोटो तर कॅमेऱ्यामध्ये पण बसत नव्हते. हे बघा, पिल्लरवर किती सुंदर असं नक्षीकाम करताना दिसत आहे आपणास. आणि हे वरत्या साईडला वेगवेगळ्या आसनमध्ये गौतम बुद्धाच्या मूर्ती आहेत. हे पहा, ही बाहेरील चौकट आहे आणि या चौकटीवर वेगवेगळे आसनमध्ये गौतम बुद्धांच्या मूर्ती आहेत. एकदम असं सुंदर असं कोरीव काम केलेलं आहे आणि खूप वर्षापूर्वीचा हा ऐतिहासिक वारसा आपणास आजही जशाला तसा पाहायला मिळतो. हे बघा, किती सुंदर चौकटीवर असं केलेलं आहे. खूप सुंदर असं बघायला गेलं तर खूप असं छान वाटते. छतावरील पेंटिंग कलेतील वेगवेगळ्या छटा बारकाईने दाखवलेल्या आहेत. जसे बघायला गेलं तर उदा फुले, झाडे, फळे, पक्षी, जनावरे, मानव हे बघितल्यावर त्याविषयी असलेले प्र प्रभुत्व आपणास दिसून येते. हे आपणास एक पेंडॉल सारखं दिसत आहे. इथं भिंतीवर चित्रण केलेलं आपलं कोरीव काम दिसत आहे वरती. आणि वरती बघा, हे गौतम बुद्धाच्या वेगवेगळ्या आसनमध्ये मूर्ती आहेत. हे बघा, वरी किती छोट छोटे असं काम आपणास पाहायला मिळत आहे. प्रत्येक मूर्तीच्या बाजूस काही प्राण्यांचे फोटो तिथं कोरीव कामात केलेले आहेत. काही पिल्लरवर असे नक्षी कामं सुद्धा आहेत. हे पाहू शकता कसं दिसत आहे, एकदम सुंदर असं. किती सुंदर असं छोटं नक्षी काम केलेस आपणास पाहायला मिळत आहे. हे पहा बाहेरील भाग आणि त्याच्यावरील छोटी छोटी अशी कोरीव कामं. खूप सुंदर असा नजारा दिसत आहे.
ही गौतम बुद्धाची मूर्ती निद्रावस्थेमध्ये आहे आणि वरती पण बघा, खालती पण आहे. हे अशी निद्रावस्थेच्या बाजूला अप्रतिम अशी कलाकृती.